नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील सर्व शेतकऱ्यांना आजपासून namo shetkari योजनेचा सहावा हप्ता देण्यासंदर्भात राज्य सरकारने महत्त्वाची घोषणा केली. राज्य सरकारचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे साहेब यांनी सुद्धा त्यांच्या ट्विटर हँडलवरती, त्याचबरोबर वेगवेगळ्या सोशल मीडियाच्या माध्यमातून, राज्य सरकारच्या विविध सोशल मीडियाच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी दिली की namo shetkari योजनेचा सहावा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये आजपासून दिला जाणार आहे, वाटप होणार आहे. आणि या संदर्भात सोळाशे बेचाळीस कोटी रुपये इतका निधी वितरित करण्यासंदर्भात शासन निर्णय सुद्धा राज्य सरकारने जाहीर केला. परंतु मित्रांनो, आजपासून जो सहावा हप्ता राज्य सरकारच्या माध्यमातून namo shetkari योजनेच्या लाभार्थ्यांना मिळत आहे, परंतु काही शेतकऱ्यांना मात्र namo shetkari योजनेचा हप्ता मिळणार नाही. असे कोणते शेतकरी आहेत की त्यांना हा हप्ता मिळणार नाही? हे जे शेतकरी आहेत हे शेतकरी namo shetkari योजनेपासून वंचित राहणार आहेत. ज्यावेळेस हा शासन निर्णय जाहीर केला त्यामध्ये त्यांनी स्पष्ट म्हटलं होतं की ज्या शेतकऱ्यांना पाचवा हप्ता किंवा त्याच्या अगोदरचे सुद्धा हप्ते आलेले नाहीत त्या सर्व शेतकऱ्यांना ते जुने पैसे आणि आता सहावा हप्ता सुद्धा या योजनेच्या अंतर्गत त्यांच्या बँक खात्यामध्ये डीबीटीद्वारे आधार संलग्न बँकेमध्ये देण्यासंदर्भात महत्त्वाचा निर्णय राज्य सरकारने, राज्य शासनाने घेतलेला आहे. परंतु मित्रांनो, अनेक शेतकरी असे आहेत की त्यांना namo shetkari योजनेचे पैसे मिळणार नाही. ते शेतकरी नेमके कोणते याविषयी ए टू झेड माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी चॅनलवरती जर नवीन असाल तर कृपा करा चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेट या चॅनलवरती येत असतात. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, namo shetkari yojana ही सर्वसामान्य शेतकऱ्यांसाठी सुरू केलेली आहे, परंतु मित्रांनो अनेक शेतकरी या योजनेपासून वंचित होणार आहेत. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे ज्या शेतकऱ्यांना pm kisan योजनेचा हप्ता मिळत नाही असे सर्व शेतकरी या योजनेपासून वंचित होणार आहेत. त्या शेतकऱ्यांना namo shetkari योजनेचा पैसे किंवा हप्ता मिळणार नाही. pm kisan योजनेपासून बाद झालेले जे शेतकरी आहेत ते namo shetkari योजनेपासून सुद्धा बाद होणार आहेत. कारण मित्रांनो, namo shetkari yojana ही pm kisan योजनेच्या धर्तीवर सुरू केलेली आहे. pm kisan योजनेचे पैसे ज्या शेतकऱ्यांना मिळतात त्याच शेतकऱ्यांना namo shetkari योजनेचे पैसे मिळणार आहेत. हा सर्वात महत्त्वाचा विषय. त्याचबरोबर ज्या शेतकऱ्यांची डीबीटी क्लिअर नाहीये, बँकेचा पासबुक आणि आधार कार्ड एकमेकांना लिंक नाही, असे सर्व शेतकरी namo shetkari योजनेपासून वंचित होणार आहेत. ज्या शेतकऱ्यांची ई के वाय सी पूर्ण झालेली नाही, आता ई के वाय सी म्हणजे काय हे समजून घ्या. तुमचं आधार कार्ड, तुमचं बँकेचा पासबुक आणि तुमचा सातबारा एकमेकांना लिंक असणं म्हणजे तुमची pm kisan योजनेची किंवा namo shetkari योजनेची के वाय सी होय. जर समजा ह्या सगळ्या गोष्टी जर तुमच्या पूर्ण नसतील तरीसुद्धा तुम्हाला या योजनेपासून बाद केलं जाणार आहे, वंचित केलं जाणार आहे. त्याचबरोबर पुढचा मुद्दा असा की तुम्ही जर फार्मर I D, शेतकरी ओळखपत्र जर बनवलं नाही तरीसुद्धा तुम्ही नमो शेतकरीच्या पाचव्या हप्त्यापासून वंचित राहू शकता. कदाचित या टप्प्यामध्ये तुम्हाला पैसे मिळू शकतात, फार्मर I D जरी तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरला असेल तरी तुम्हाला पैसे मिळतील, पण मात्र पुढचा जो सातवा आठवा जो हप्ता आहे हा मात्र शेतकरी ओळखपत्र जर नसेल तर तुम्हाला त्या योजनेचे पैसे मिळणार नाही. हा सर्वात महत्त्वाचा विषय. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचा मुद्दा असा की जर समजा तुमचा एखादा व्यवसाय असेल आणि तुम्ही शेतकरी सुद्धा असाल, पण शेतीच्या पेक्षा तुमचा जर व्यवसाय मोठा जर असेल तरी सुद्धा तुम्हाला या योजनेचे पैसे मिळणार नाही. म्हणजे शेतीपेक्षा जर तुमचा एखादा वेगळा व्यवसाय असेल आणि तो व्यवसाय खूप व्यापक असेल, मोठा असेल तरी सुद्धा तुम्हाला पी एम किसान योजनेबरोबर नमो शेतकरी योजनेचे पैसे मिळणार नाही. आणि जर समजा तुम्हाला या अगोदरचे पैसे namo shetkari अंतर्गत किंवा पी एम किसान योजनेअंतर्गत जर मिळत असतील आणि तुम्ही आत्ता या क्षणी जर आयकर भरत असेल, इन्कम टॅक्स जर भरत असाल, I T file return जर तुम्ही करत असाल तर तुम्हाला नमो शेतकरी योजनेचे पैसे मिळणार नाही. त्याचबरोबर समजा या अगोदर तुम्ही शेतकरी असाल आणि आत्ता तुम्हाला एखाद्या ठिकाणी जॉब लागला असेल, तुम्ही सरकारी कर्मचारी जर झाला असाल तरीसुद्धा तुम्हाला नमो शेतकरी योजनेचे पैसे मिळणार नाही. त्याचबरोबर समजा तुम्ही जर वकील असाल, सी ए असाल किंवा इंजिनियर असाल, असे जर तुम्ही असाल तरीसुद्धा तुम्हाला नमो शेतकरी योजनेचे पैसे मिळणार नाही. त्याचबरोबर तुम्ही जर निवृत्त वेतनधारक असाल, म्हणजे सरकारी कर्मचारी असाल आणि तुम्ही निवृत्त झाला असाल तरीसुद्धा तुम्हाला नमो शेतकरी योजनेचे पैसे मिळणार नाही. अतिशय महत्त्वाचा मुद्दा. जर समजा तुम्ही या अगोदर पी एम kisan yojana, namo shetkari योजनेचे लाभार्थी असाल आणि आता तुम्ही एखाद्या शासकीय ज्या संस्था असतात, समजा ग्रामपंचायत असेल, नगरपालिका असेल, नगरपंचायत असेल, पंचायत समिती असेल किंवा जिल्हा परिषद असेल किंवा महानगरपालिका असतील, अशा कोणत्याही आस्थापनामध्ये जर समजा तुम्ही कामाला लागत असाल किंवा त्या ठिकाणचा एखादं पद तुमच्याकडे जर असेल तरीसुद्धा तुम्हाला नमो शेतकरी योजनेचे पैसे मिळणार नाही. अशा पद्धतीने एकंदरीत या सगळ्या गोष्टींमुळे तुम्ही नमो शेतकरीपासून वंचित राहू शकता. आता तुम्हाला असा प्रश्न पडला असेल की सर आम्हाला अगोदरचे हप्ते आलेत, मग आता सुद्धा मिळेल, आम्ही कुठे रेकॉर्ड मेन्शन नाही केलं वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी. एक लक्षात ठेवा, तुमचं आधार कार्ड, तुमचं पॅन कार्ड, तुमचं बँकेचं पासबुक, तुमचा सातबारा हे तुमचं पूर्ण कुंडली सांगून जात आहे. त्यामुळे तुम्ही जर एखाद्या ठिकाणी अपात्रतेवरून जर तुम्ही असाल पण तुम्ही सरकारकडे त्या संदर्भात माहिती दिली नसेल तरीसुद्धा तुम्हाला या नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता मिळणार नाही. अशा पद्धतीने मित्रांनो नमो शेतकरी योजनेचे कोणते शेतकरी या योजनेसाठी या सहाव्या हप्त्यासाठी पात्र आहेत, कोणते अपात्र आहेत याविषयी आपण या ठिकाणी संपूर्ण माहिती दिलेली आहे. आणि जर समजा तुम्हाला सहावा हप्ता आला नाही तर तुम्ही समजून जायचं की आपण या योजनेपासून अपात्र आहोत. कदाचित काही तांत्रिक अडचणीमुळे तुम्हाला पैसे लेट येऊ शकतात, पण जर समजा हे पैसेच जर आले नाही तर तुम्हाला तहसील ऑफिस या ठिकाणी जायचं आहे. त्या ठिकाणी गेल्यानंतर तुम्ही या योजनेपासून बाद का झालेले आहेत, तुम्हाला पैसे का आलेले नाहीत या संदर्भात तहसील कार्यालयामध्ये नमो शेतकरी योजनेसंदर्भात जो अधिकारी नेमलेला असतो, जो टेबल त्या ठिकाणी मंजूर केलेला असतो, त्या अधिकाऱ्यांना, त्या कर्मचाऱ्याला विचारायचं आहे की बाबा कोणत्या अडचणीमुळे आम्ही या योजनेपासून वंचित झालेले आहोत, त्यांच्याकडे त्या संदर्भात पूर्णपणे डिटेल्स असणार आहेत. तुमचे पैसे कुठल्या स्टेजला अडकून बसलेत, जिल्ह्या लेवलला, विभागाच्या लेवलला किंवा तालुक्याच्या लेवलला किंवा बँक लेवलला, ह्या सगळ्या गोष्टी त्यांना त्या ठिकाणी स्टेटस चेक करता येणार आहे. त्यामुळे हे पैसे का येत नाही, मी सांगितलेल्या सर्व मुद्द्यांमध्ये तुम्ही जर बसत असाल तर ते सुद्धा त्या ठिकाणी ते सांगतील. आणि जर समजा त्यांच्या तांत्रिक अडचणीमुळे जर समजा पैसे येत नसतील तर ते सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी सांगणार आहेत. अशा पद्धतीने मित्रांनो नमो शेतकरी योजनेसाठी कोणते शेतकरी पात्र असणार, कोणत्या शेतकऱ्यांना पैसे येणार नाही याविषयी ए टू झेड माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलेली आहे. महत्त्वाची व्हिडिओ असल्या कारणाने महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांपर्यंत ही व्हिडिओ पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. आत्तापर्यंत सांगितलेली माहिती तुमच्यासाठी उपयुक्त असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि ही व्हिडिओ ही माहिती महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.